जिज्ञावा साहेबंचा विजय असो बहुजयंत हृदय सम्राट डाक्टर जितेंद्र आव्हाड साहेबंचा विजय असो अरे कोण आला रे कोण आला हरवसं ते वाला अरे हृदय सम्राट डाक्टर जितेंद्र आव्हाड साहेबंचा विजय हृदय सम्राट डाक्टर जितेंद्र आव्हाड साहेबंचा विजय हे समजत नाही डॉक्टर जितेंद्र आवार साहेबांच वक्तव्य हे सामाजिक होत हे राजकीय वक्तव्य नव्हतं मला हे पण समजत नाहीये आम्ही ते देवा समान होते छत्रपती शिवाजी महाराज कित्येक वेळा राज्य तर राजकीय नेत्यांनी अपशब्द वापरलेले आहेत आज जे साहेबांच्या एका सामाजिक वक्तव्यावरती छाती बदलून घेत आहेत तेव्हा हे आज जे जमिनीतून बाहेर येऊन गांडुळासारखे त्यावेळेस का बोलत नव्हते महाराजांच्या बाबतीत राम क्षत्रिय होते हे पुराव्या सहित डॉक्टर आवार साहेबांनी सांगितलं माझं म्हणणं हेच आहे की हे वक्तव्य जे आहे सामाजिक वक्तव्य होतं ते राजकीय वक्तव्य नव्हतं आणि जितेंद्र आवार साहेब हे नेहमी विचारपूर्वक अभ्यासपूर्वक बोलतात आणि हाच एक नेता आहे तो सामाजिक अभ्यास करून बोलणारा नेता आहे आणि याच्या अगोदर भागवत साहेब पण बोलते हो आर एस याच्या अगोदर राज्यपाल पण बोलले त्यावेळेस हे जे छाती बदलून आज जे लोक आवारसाहेबला विरोध करतात माझा हाच प्रश्न आहे तुम्हाला लोकांच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला त्यावेळेस ते लोक कुठं होते आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचेच प्रिय आहेत सगळेच पूजा करतात पण त्यांच्या बाबतीत अभ्यास कोण करत आहे फक्त बीजेपी करत नाही प्रभू रामचंद्र हे फक्त भार भारतीय जनता पक्षाचे नाहीत हो ते संपूर्ण हिंदुस्थानाचे आणि अख्ख्या विश्वाचे आहेत ते फक्त आंदोलन त्यांना दिले नाही आहेत बी जे पीला की त्यांनी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही आहे की त्यांच्या बाबतीत अभ्यास पूर्वक किंवा गैरवर्तणूक कि झाल्या बाबतीत दुसऱ्या कोणीच काही बोलावं नाही साहेब बोलले विचारपूर्वक बोलले आणि साहेबांनी त्या गोष्टीचा खेद व्यक्त केला एवढा अभ्यासून नेत्यांनी त्या गोष्टीचा जे अपव्यय करून काय साहेब जे बोलले ते सगळ्या मीडियाच्या समोर आणखी हजार लोकांसमोर बोलले आणि त्यांनी आता खेद पण व्यक्त केला आहे झाल्या गोष्टी त्यांनी तिथं खेद व्यक्त केला काही भावना दुखावल्या असतील तर त्याची अप्रत्यक्ष त्यांनी खेद व्यक्त केला आणि साहेबांवरती अख्ख्या महाराष्ट्रावर तुटून पडलेला आहे काही काही ठिकाणी महारा साहेबांच्या फोटोला काळं फसता गेलं त्या सगळ्या गोष्टीचा विचारपूर्व करून पूर्ण आम्ही दुग्ध अभिषेक इथं केलेला के आहे